जगाच्या पाठीवर शेतीच्या बाबतीत काय चाललं आणि महाराष्ट्रात भारतात काय चाललं. आपल्याला शेती ज्या ठिकाणी मायावतींसारख्या नेत्या नोटांचा हार गळ्यात घालतात, ज्या देशात IPL सारखे महागडे खेळ खेळले जातात, जर ऑलिम्पिकला एखाद्याला जर बक्षीस मिळालं तर कोटकोट रुपये दिले जातात. परवा ते सायनाला मला वाटते BMW का कुठली तरी गाडी दिली सचिन तेंडुलकरनं. तर तेच जर कारगिलवर शहीद होणाऱ्या माणसाला 1 लाख रुपये फक्त मिळतात. म्हणजे इतकं हे जी बदल आहे, म्हणजे आपल्यात जे भेदभाव मानला जातोय, म्हणजे ते श्रेष्ठ आम्ही कनिष्ठ. आणि कृषी पदवीधर तर हा इतका इतका जबरदस्त, म्हणजे मातीशी नाळ जोडलेला व्यक्ती की ज्याचा संपर्क अशी जगात कुठली वस्तू नाही. म्हणजे फेसबुक 10 दिवस नाही वापरलं तरी माणूस जगू शकतो, पण अन्न नाही खाल्लं ना तर 2 दिवसात त्याची अवस्था बेकार होते. म्हणजे किती कृषी महत्वाची. आज अंगावरचे कपडे सुद्धा हे ॲग्रिकल्चरचे करू, म्हणजे कुठली वस्तू अशी नाही की जी आपल्याला लागत नाही, जी ॲग्रीत येत नाही. आणि त्यासाठी शासनाने विचार केला पाहिजे. शासन विचार करत नाही. शासनाला विचार करण्यासाठी आपल्याला कृषी संघटन करून त्यांच्यावर दबाव निर्माण केला पाहिजे, आपल्या सगळ्या मागण्या मान्य करून घेतल्या पाहिजे. त्यासाठी संघटन महत्वाचं आहे. संघटनाचे 4 प्रकार आहेत आपले: कृषी पदवीधरांसाठी, कृषी पदविकाधारकांसाठी आणि कृषी सेवा केंद्र आणि प्रगतशील शेतकरी, असे 4 प्रकार आहेत.
हो. जवळून काढ फोटो.
त्या 4 क्रायटेरियामध्ये आपण सभासद नोंदणी करणार आहोत.
मी जाणार नाही तर फेसबुकवर अपलोड करेल नंतर ना. जरा जवळून फोटो फोटो काढले सगळ्यांचे.
तर माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे की प्रचंड जिद्दीनं उभं राहा. ही संघटना आपल्याला फार पुढे घेऊन जाऊ शकते.
सगळ्यांचे जवळून काढले फोटो.
तुम्ही ध्येय धोरणं ऐकली, तुम्हाला मनापासून सांगा की कुठं शंका वाटली या ध्येय धोरणात, कुठं जरी शंका आहे त्रुटी या असं मला जर वाटलं असं तुम्ही कुणी सांगू शकत नाही की बाबा हे मी म्हणणं नाही, तुम्हाला फायदे तोटे सांगितले, मी दृष्टिकोन सांगितला, तत्व सांगितले, आपले उद्देश सांगितले. त्यात तोटा कुणाचाही नाही, कसलाच नाही. त्यात आम्ही अविरतपणे कष्ट घेतोय. महेश सर अविरत कष्ट घेत आहेत, कुठेही ते स्टॉप घेत नाहीत. ते स्वतः मॅनेजर आहेत, ते स्वतः आठवड्याचे 6 दिवस काम केल्यानंतर 2 दिवस संघटनेला देत आहेत. आठवड्याचे 6 दिवस 6 वाजेपर्यंत काम केल्यानंतर 6च्या नंतरचा टाइम संघटनेसाठी चालू करतात. म्हणजे अविरत कष्ट. म्हणजे खूप माझा त्यांचा रोज संपर्क असतो फोनवर, काय आज काय केलं पाहिजे, उद्या काय केलं पाहिजे, कोल्हापूरच्या विद्यार्थ्यांना निवेदन देऊ, रत्नागिरीला जाऊ, दापोलीच्या विद्यार्थ्यांना देऊ. म्हणजे विद्यार्थ्यातनं घडणारी जी पुढची जी पिढी आहे आपली, ही जी सक्षम बनवायचं काम आहे संघटनेत, हे आम्ही चालू केलेलं आहे. आणि संघटना काय करू शकते सरांनी सांगितलं, नायकवाडी सरांनी सांगितलं, पण मी तुम्हाला सांगतो संघटना बलशाली आहे. आता ते तुम्हाला मी ते आतंकवादी संघटनेने सांगितलं ते विसरून जावं बरं का, ते काय एवढं महत्त्वाचं नाही. पण आपल्या संघटनेचा तुम्ही 100% लक्षात ठेवा की जर आपण एकत्र आलो तर सरकारकडून आपल्या सगळ्या मागण्या मान्य करून घेऊ आपण. आणि तेवढी त्या वर्षभरात मला वाटतं आपण सर आता ते अकोल्याचा एक प्रश्न सांगतो, सरांनी मला सांगितलं होतं ते सांगायला की अकोल्यामध्ये कृषी महाविद्यालयाची जागा विमानतळाला देण्यात आलेली आहे आणि ती कृषी विद्यापीठाची.
विद्यापीठाची जागा विमानतळाला देण्यात आली आणि ते विद्यापीठ हटवायचे चालले, कृषी विद्यापीठ, आणि तिथं विमानतळ ते करतात. म्हणजे किती बेकार परिस्थिती. कृषीप्रधान देशात एवढी वाईट अवस्था कधीच नव्हती. तर त्या विरोधात आम्ही एक जनआंदोलन, जनकृषी पदवीधर आंदोलन, जनआंदोलन म्हणजे नुसतं नाही, कृषी पदवीधर आंदोलन.